नमस्कार, आत्ताची सर्वात मोठी बातमी हाती येते. संजय गांधी आणि श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते. ज्यांना अजूनपर्यंत पैसे मिळाले नाही व ज्यांना पैसे मिळाले आहे अशा दोन्ही लोकांसाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आम्ही सविस्तर माहिती सांगू, तसेच तुम्ही विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे यामधून देण्याचा प्रयत्न करू. महाराष्ट्रातील तमाम बंधू भगिनींनी आम्हाला अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत. व्हॉट्सॲपच्या माध्यमातून असेल, कमेंट करून असेल, त्यानंतर ट्विटर आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून देखील काही लोकांनी प्रश्न विचारलेले आहेत. तुमचे देखील काही प्रश्न असेल तर तुम्ही आम्हाला निश्चित विचारा. नक्कीच या पुढील व्हिडिओमध्ये तुमच्या देखील प्रश्नांचा समावेश केला जाईल आणि त्यानंतर तुम्हाला निश्चितच श्रावण बाळ आणि संजय गांधी या निराधार योजनेचे पैसे मिळण्यास मदत होईल. होय, तुम्ही बरोबर ऐकला आहात. आत्तापर्यंत बऱ्याच लोकांना आम्ही त्यांच्या प्रश्नांची उत्तरे देऊन त्यांच्या प्रश्नांना सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुमचे देखील प्रश्नांची उत्तरे आम्ही या पुढील व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, तर हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा, नक्कीच तुम्हाला काहीतरी शिकायला मिळेल. त्याचबरोबर तुमच्या संजय गांधी आणि श्रावणबाळ या पेन्शनच्या विषयीच्या ज्या शंका आहेत त्या सर्व शंकांचं निराकरण या व्हिडिओच्या माध्यमातून केलं जाईल. चला तर वेळ न गमावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, श्रावणबाळ आणि संजय गांधी या योजनेअंतर्गत आपल्याला प्रति महिन्याला पंधराशे रुपयाची रक्कम महाराष्ट्र शासनाकडून दिल्या जाते. त्यामध्ये केंद्र सरकारचा देखील वाटा आहे, त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारचा देखील वाटा आहे. या दोघांच्या अनुषंगातून आपल्याला पंधराशे रुपयाची रक्कम प्रति महिन्याला संजय गांधी आणि श्रावणबाळ लाभार्थींना दिली जाते. त्यानंतर आता बऱ्याच लोकांचे प्रश्न आहेत वेगवेगळे, त्या प्रश्नांची देखील उत्तरे मिळणार आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत जुळले राहा, म्हणजेच व्हिडिओ पाहत राहा. ठीक आहे, तर पहिला प्रश्न माहूरगड, माहूरगडमधून एक व्यक्ती आहेत गणेश, त्यांचं नाव आहे गणेशजी टी धुंगडेकर, गणेश टी धुंगडेकर असं काहीतरी नाव आहे त्यांचं. तर तुमचा प्रश्न असा आहे की माहूरगड तालुक्यात, माहूर जे आहे त्या माहूर तालुक्यामध्ये अजूनही एकाच महिन्याचे पैसे मिळालेले आहेत आणि इतर कोणालाही या आधीच्या दोन महिन्याचे पैसे मिळालेले नाहीत. त्यांचा प्रश्न असा आहे की त्यांना फक्त एका महिन्याचे पेन्शन मिळाले आहे जानेवारीचे, आणि आधीच्या दोन महिन्याचे पेन्शन त्यांना अजूनही मिळालेले नाहीत. तर त्यांच्यासाठी मी सांगू इच्छितो की तुम्हाला यासाठी तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जावे लागेल. होय, तुम्हाला यासाठी तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जायचे आहे आणि त्यांच्याशी विचारपूसना करायची आहे, म्हणजे विचारायचं आहे की आम्हाला दोन महिन्याचे पैसे मिळाले नाही आणि फक्त एकाच महिन्याचे पैसे डी बी टीद्वारे मिळाले. त्यानंतर जर तुम्हाला शंका असेल तर तुम्ही निश्चिती करा की तुमचं डी बी टी पहिले ॲक्टिवेट होतं का, म्हणजे ज्या महिन्याचे पैसे तुम्हाला मिळाले नाही तर त्या महिन्यामध्ये तुमचं डी बी टी ॲक्टिवेट होतं का. ठीक आहे, जर काहीही करून तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले नाही, जर काहीही शंकांचे तुमचं समाधान झालं नाही तर परत तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर, टेलिग्रामवर, फेसबुक आणि यूट्यूबवरती फॉलो करा आणि तिथे देखील तुम्ही आम्हाला प्रश्न विचारू शकता. ठीक आहे, या सर्व गोष्टींची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. काही दिवसातच किंवा लगेचच आम्ही एक व्हॉट्सॲप ग्रुप देखील तयार करू, त्या माध्यमातून देखील तुम्ही प्रश्न विचारू शकता. सध्याला व्हॉट्सॲप चॅनल असेल, इंस्टाग्राम असेल, टेलिग्राम असेल, त्यानंतर फेसबुक आणि ट्विटर या सर्व गोष्टींवर तुम्ही आम्हाला फॉलो करा आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरे नक्कीच आम्ही देण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, त्यानंतरचा दुसरा प्रश्न आपण बघूया आता कोणाचा आहे. सुनीता सावंत यांचा प्रश्न आहे की माझे जिल्हा मध्यवर्ती खाते आहे, त्यामध्ये पैसे येतील का? जर तुमचे जिल्हा मध्यवर्ती म्हणजे काय, तर कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या या बँक्स असतात जास्तीत जास्त, तर जिल्हा मध्यवर्ती खात्यामध्ये तुम्हाला पैसे येतील, परंतु जिल्हा मध्यवर्ती खात्यामध्ये तुम्हाला पैसे येतील परंतु तुमचे खाते हे डी बी टीशी लिंक असणे गरजेचे आहे. ठीक आहे, तुमचे खाते डी बी टीशी लिंक असणे गरजेचे आहे. डी बी टीला जरी जिल्हा मध्यवर्ती बँक नॅशनलाइज नसेल, जिल्हा मध्यवर्ती जी बँक आहे ती कोऑपरेटिव्ह बँक आहे, तर ती नॅशनलाइज नसते, तरी पण त्यामध्ये जर D B T service activate असेल तर तुमचे पैसे त्यामध्ये निश्चित येतील. ठीक आहे, तर तुम्ही हे निश्चित करा की तुमचं डी बी टी ॲक्टिवेट आहे की नाही. त्यानंतर जिल्हा मध्यवर्ती बँक हे अनेक चार्जेस वगैरे तुमच्याकडून घेऊ शकतात, त्यामुळे तुम्ही या देखील गोष्टीचा विचार करा की जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये तुम्हाला पैसे ठेवायचे की नाही, कारण आपल्याला पहिलेच पंधराशे रुपयाची रक्कम दिली जाते आणि त्यामधून जर ॲन्युअल चार्जेस असेल, टी आर पी असेल किंवा जी एस टी असेल किंवा इतर चार्जेस जर कटत असतील तर तुम्हाला ते कितपत योग्य वाटतं हा निर्णय तुमचा आहे. परंतु जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये जर डी बी टी ॲक्टिवेट असेल तर निश्चित तुमचे पैसे येतील, चिंता करण्याचं काहीही कारण नाही. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे सुमन ताई कलसकर. सुमनजी कलसकर, आपल्या प्रश्नाचं उत्तर आम्ही देण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोय. तर आपला प्रश्न असा आहे की मी तलाट्याजवळ कागदपत्रे दिलेली आहे, त्यामध्ये हयातीचा दाखला, बँक पासबुक, आधार कार्डची झेरॉक्स, इन्कम सर्टिफिकेट, रहिवासी प्रमाणपत्र अशी तुमची जी कागदपत्र आहे तर तुम्ही ती तलाट्याजवळ दिलेली आहे चोवीसमध्ये, तर ती पोहोचली की नाही याबद्दल कुणाकडे चौकशी करावी, ती पोहोचली की नाही याबद्दल कुणाकडे चौकशी करावी? तर या प्रश्नाचं उत्तर असं आहे की शक्यतोवर ती कागदपत्रे देण्याची गरज तुम्हाला पडत नाही. ठीक आहे, हयातीचा दाखला आणि ती कागदपत्रे जर तुम्हाला द्यायची असेल तर ती तहसील कार्यालयामध्ये तुम्हाला जमा करणे बंधनकारक आहे. तहसील कार्यालयामध्ये एक स्वतः ऑफिसर असतो ज्यांच्याकडे हयातीचा दाखला तुम्ही जमा करू शकता, तर तहसील कार्यालयामध्ये हे जमा करणं गरजेचं आहे. जर तुम्ही दिली असेल तर ती पोहोचली की नाही आता ती तलाठी यांच्याकडेच तुम्हाला चौकशी करावी लागेल, कारण तुम्ही त्यांच्याकडेच दिली आहे. होऊ शकतं त्यांनी कागदपत्रे पुढे दिली किंवा तुमच्या समाधानासाठी ती कागदपत्रे स्वतःकडे ठेवून घेतली की किंवा कुठेही गहाळ झाली असं देखील होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही परत तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जर तुम्हाला आवश्यक असेल तर ती हयातीचा दाखला आणि ती इन्कम सर्टिफिकेट, रेशन कार्ड असेल, तुमच्या बाकीचे झेरॉक्स आहेत, आधार कार्ड आहे, त्यानंतर तुमचं बा रहिवासी सर्टिफिकेट आहे, तर हे जे सर्टिफिकेट आहे तर हे तुम्ही तुमच्या तहसील कार्यालयामध्ये रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये सोशल वेलफेअर ऑफिस असतं तर त्यामध्ये तुम्हाला द्यायचं असतं. सोशल वेलफेअरचं एक ऑफिस आहे, जे ऑफिसर असतात स्पेशल, ज्यांच्याकडे निराधार आणि संजय गांधी या योजनेचा कारोबार स्वतंत्र दिला जातो आणि ते स्वतंत्र अधिकारी असतात तहसील कार्यालयामध्ये, एक तहसीलदारच्या पदावरती असतात, स्पेशल तहसीलदार त्यांना म्हणतात. तर त्यांच्याकडे तुम्हाला ही चौकशी करायची आहे. जर तुम्हाला त्यांच्याकडून नाही म्हटलं तर तुम्ही लगेचच ती झेरॉक्स देऊन द्या. झेरॉक्स देणं काही एवढं कठीण काम नाही, त्यामुळे तुम्ही तुमची झेरॉक्स जी आहे तर ती त्यांच्याकडे पुनश्च एकदा तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार जे असतात, मुख्य तहसीलदार नसून ज्यांच्याकडे हे काम आहे ते अधिकारी, म्हणजे त्यांना तहसीलदार असंच म्हटलं जातं, तर त्यांच्याकडे तुम्ही ही कागदपत्र सोपवायची आहेत. आशा करतो की तुमच्या प्रश्नाचं उत्तर निश्चित मिळाले असेल. जर अधिक कमेंट्स असेल तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम त्याचबरोबर इतर प्रोफाईलवर देखील फॉलो करू शकता आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळवू शकता. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे आशाताई जगताप, आशा जगताप यांचा प्रश्न आपण घेऊया. तुम्ही कुठून बोलत आहात ते तुम्ही लिहिलेलं नाही आहे, परंतु तुमचा प्रश्न आहे की आमचे पैसे मिळाले नाही ते कधी मिळणार आहे. आता आमचे पैसे म्हणजे काय, तुमचे डि डिटेल्स तुम्ही आम्हाला पाठवलेले नाही, त्यामुळे तुमचे पैसे हे निश्चित माहिती नाही. तुमचा तालुका कोणता आहे आणि तुमचा जिल्हा आणि काय आहे याविषयीची माहिती आमच्यापर्यंत तुम्ही सविस्तर पोहोचवा आणि त्यानंतर तुम्हाला तुमचे पैसे कधी मिळणार या प्रश्नाचं उत्तर मिळेल. तरी देखील जर तुमचं डेबी डी बी टी ॲक्टिवेट असेल तर तुमचं तुम्ही व्हिडिओ बघत असाल त्या दिवशीच्या पुढील दोन दिवसामध्ये निश्चित तुमचे पैसे मिळेल. म्हणजेच आजपासून पुढील दोन दिवसामध्ये तुमचे पैसे मिळेल जर तुमचं डी बी टी ॲक्टिवेट असेल तर मिळेल. अशी काही आमिष तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत नाही, परंतु तुमचं जर डी बी टी ॲक्टिवेट असेल तर तुम्ही आज व्हिडिओ बघत आहात तर तुमच्या दोन दिवसामध्ये ते पैसे निश्चित मिळेल जर ॲक्टिवेट असेल तर. ठीक आहे. पुनश्च एकदा सुनीताजी सावंत यांचा प्रश्न आपण घेऊया. जर माझे I D B I खाते बंद पडले असेल तर मला पैसे येतील का? होय, जर तुमचे I D B I खाते बंद पडले असेल तर तुम्हाला ज्या अकाउंटमध्ये डी बी टी ॲक्टिवेट असेल, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच डायरेक्ट लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पैशांचं वितरण, मराठीमध्ये म्हणजे कुणाकडेही पैसे न जाता लाभार्थ्याच्या खात्यामध्ये थेट पैसे जाणे ही प्रक्रिया म्हणजे डी बी टी. जर ती तुमची इतर अकाउंटमध्ये ॲक्टिवेट असेल तर नक्कीच तुम्हाला तुमचे पैसे निश्चित मिळेल. तुम्हाला तुमचे जे पैसे आहेत तर ते निश्चित मिळेल, चिंता करण्याचं काहीही कारण नाही. मला आशा आहे की तुमच्या दोन्ही प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. असे खूप सारे प्रश्न आहेत ज्या प्रश्नांची उत्तरे आम्ही ह्या पुढील व्हिडिओमध्ये देखील देण्याचा प्रयत्न करूया. कदाचित आपल्याला दररोज नवनवीन लोकांच्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर तुम्ही अशाच प्रकारे आम्हाला सपोर्ट करत राहा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर आपली प्रश्न विचारण्यासाठी इतर प्रोफाईल जसं व्हॉट्सॲप असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर देखील फॉलो करायला विसरू नका. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळेल. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओसह, नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार.